नमस्कार, मी सुनिल जाधव. Ganga Yamuna Saraswati या नाटकात मी सरकारी वकिलाची भूमिका करतोय. मी बरीच वर्ष प्रायोगिक स्पर्धा वगैरे असं करत आलेलो आहे. व्यावसायिक नाटकातही कामं केलेली आहेत. काही नाटकांमधून वेगवेगळ्या भूमिका केल्या, पण वकिलाची भूमिका फक्त एकाच नाटकात केली होती, पोएटिक जस्टिस नावाच्या. पण त्यात ते कोर्टरूम ड्रामा मिलिटरीचा होता. इथे वेगळा, इथे सोशल आहे आणि म्हणजे पहिलीच भूमिका ही माझी वकिलाची आणि खूप करायला आनंद होतोय. पुरुषोत्तम बेर्डेसारख्या मोठ्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करायला मिळालं याचा एक आनंद आहे. त्यानंतर बाळधुरींसारख्या एका सिनियर नटांबरोबर मी काम करतोय आणि त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप आहे. वक्तशीरपणा, एनर्जी, दिवसभर ते असतात आमच्यावर, आज एवढं वय झाल्यानंतरही, त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडून एनर्जी मिळते काम करताना, खूप खूप मजा येते. आणि एक वेगळा अनुभव मी घेतो ह्या रिहर्सल प्रोसेसमधून, एक वेगळा रोल करण्याचा अनुभव आणि एक शिकण्याचा अनुभव. पुरुष सरांकडून खूपच शिकायला मिळत आहे. आणि इतरही कलाकार म्हणजे म्हणजे रसिका आहे, रसिकाच्या वडिलांबरोबर मी काम केलं आहे बी एम सीमध्ये, आम्ही स्पर्धेत होतो त्यावेळेला. ते माझं त्यावेळेला मला वाटतं पहिलं मेडल मला मिळालेलं, तिच्या वडिलांबरोबर काम केलं त्यावेळेला, तिनेच आठवण ते सांगितली. आणि गणेश रेवडेकर आहे, दुर्गेश आहे, हे म्हणजे जुने मित्र आहेत, त्यांच्याबरोबरही काम करतोय. खूप आनंद मिळतोय मला या नाटकात काम करून. हो आहेत ना, जरूर सांगेन. तर ह्या नाटकात मी आधी दुर्गेशची भूमिका करतोय ती करणार होतो, पण माझं त्यावेळेला एका सिरियलचं शूटिंग येणार होतं, तर त्यांना मी सांगितलं होतं की असं असं सिरियलचं शूटिंग आहे. ते म्हणाले जा, मी तुझ्या सीनचं ब्लॉकिंग करून घेतो आणि मग तू जा. तर मी गेल्यानंतर रिहर्सल्स बंद होत्या काही काळ, मग मी तो विषय सोडून दिला. पण नंतर मी जेव्हा विचार केला तर ही जी वकिलाची भूमिका आत्ता मी करतोय ते जरा दोन तीन वेगळे नट होते, ते काम करणार होते. मग मी त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली की सर मी तो रोल करू का, की आता दुर्गेश करतोच आहे माझा रोल, तर तो जो रोल राहिला आहे वकिलाचा तो मी करायची इच्छा आहे मला. तर ते म्हणाले जरूर. आणि त्यांनी जो मनाचा मोठेपणा दाखवला त्यामुळे मी आज मी इथे आहे आणि मी तो चांगला करण्याचा प्रयत्न करतो, एक वेगळा करण्याचा प्रयत्न करतो, कारण लेखकाकडून थोडंसं दुर्लक्षित झालेला हा रोल आहे. कारण एकाला झुकतं माप देताना दुसऱ्याकडे जरा दुर्लक्ष झालेलं आहे, पण मी त्याच्यात काहीतरी एक वेगळेपणा आणून तो चांगला कसा होईल याकडे, आणि त्याच्यात अर्थातच पुरुषोत्तम बेर्डेंचा मोठा वाटा आहे की त्यांनी मला ती करण्याची संधी दिली. त्यांना म्हटलं मी असं असं करू का, ते म्हणाले यस कर. आणि आता त्यांना ते आवडलंय, प्रेक्षकांनाही ते आवडेल अशी माझी अपेक्षा आहे. रंगभूमीबद्दल मी सांगायचं म्हणजे मी साधारण चौऱ्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवला आविष्कारचं पहिलं नाटक केलं होतं, पण मी महानगरपालिकेत नोकरी करत होतो त्यावेळेला, त्यामुळे मला रंगभूमीकडे पूर्ण वेळ देता आला नाही. पण जेवढा जेव्हा जेव्हा मला नाटक करण्याची संधी मिळाली तेव्हा मी नोकरी सांभाळून नाटक करत आलो. मी माझंही साधारण एक विसावं वगैरे नाटक असावं हे व्यावसायिक, प्रायोगिक तर खूप झाली, पण व्यावसायिक नाटक हे साधारण विसावं असावं.
तर हे नाटक मी रंगभूमीची ओढ किंवा रंगभूमीवर असलेल्या प्रेमापोटीच करत होतो. नोकरी सांभाळून नोकरीवरती बऱ्याच वेळा दांड्या व्हायच्या, पूर्ण येल वगैरे पूर्ण जायचे, वीस वीस दिवस नसायचो. पण मी रंगभूमीकडे जास्त लक्ष दिलं आणि एका पॉईंटला मला असं वाटलं की नाही, आता आपण हेच करायचं आहे आपल्याला. तर मी माझ्या <laughs> नोकरीवर व्ही आर एस घेतली आणि मी आता पूर्ण वेळ इथे आलोय. साधारण दोन वर्ष झाली मला पूर्ण वेळ म्हणून. <laughs> त्याच्या आधी वीस वर्ष मी दोन्ही सांभाळून करतोय. बॅकस्टेज आर्टिस्ट हा कणा असतो खरं तर, ज्याच्यावर उभं राहतं नाटक असं आपण म्हणायला हरकत नाही. आम्ही पुढे आहोत, पण बॅकस्टेज आर्टिस्ट हे सगळं सगळ्या गोष्टी आम्हाला पुरवतात, त्यामुळे आम्ही निर्धास्तपणे तिथे जेवढा बॅकस्टेज आर्टिस्ट चांगला तितका आम्हाला काम करताना सुलभता मिळते, डोक्याला टेन्शन नसतं. त्यामुळे बॅकस्टेज आर्टिस्ट हे आता माझे खूप मित्र आहेत. म्हणजे मला कुठल्याही नाटकाला गेलो तर आधी त्यां-, त्यांच्याकडून मला हाय हाय कसं आहेस वगैरे, तर ते मला खूप आनंद मिळतो. आता मॅड सखारामबद्दल सांगायचं म्हणजे ते लोकांनी पाहिलंय आणि अजूनही बऱ्याच जणांना ते बघायचं, कारण पन्नास वर्षांपूर्वी पु ल देशपांडेंनी लिहून ठेवलेले नाटक जे कोणीही करण्याची हिंमत दाखवली होती, आमच्या मंगेश सातपुतेने ते त्याच्या वाचनात आलं. त्यानंतर त्यांनी मला ते वाच वाचायला दिलं. वाचल्यानंतर मला असं वाटलं की नाही, हे नाटक मी कुठेतरी शूट करतोय, कुठेतरी शो करतोय आणि येऊन त्याची रिहर्सल करतोय, असं हे नाटक नाहीये. हे नाटक करताना मला पूर्ण वेळ एक महिना ते दीड महिना हे द्यावाच लागणार होता, हे माझ्या लक्षात आलं आणि त्या पद्धतीने मी ते दीड महिना प्रॉपर फक्त मॅड सखारामची रिहर्सल केली, बाकी काही काम केलं घेतलं नाही. आणि त्यामुळे थोडंसं ते चांगलं झालंय, म्हणजे लोकांना आवडतंय ते आणि अजूनही बऱ्याच जणांना ते बघायचं. त्या एका प्रायोगिक नाटकाचे आज सत्तेचाळीस प्रयोग झालेले आहेत. लवकरच आमचं पन्नासावा गाठणारच आहोत पुढच्या महिन्यामध्ये.